अहो देवा, अहो देवा, असं गावाबाहेर एकलं बसलाय. हो, समध्या गावासाठी भंडारा झाला, पण तुम्हाला एक घास खाताना बघितलं नाही आणि नंतर भिक्षा मागायला आला नाही.
म्हणून तुमच्यासाठी स्वतः भाकर आणि भाजी घेऊन आलीये. देवा, आता आमच्या मोर दोन घास खाऊन घ्या की बरं.
माई, एवढे कष्ट घेतले माझ्यासाठी, एवढे मायेनं आणलं तुम्ही. खरं तर हे मी खायला पाहिजे, पण आज माझा उपवास आहे.
अव देवा, कसला उपवास नाही तापास?
सगळे नाथ जोपर्यंत स्थान ग्रहण करत नाहीत.
तुम्ही काय म्हणता ना आम्हाला काही समजाना.
तुम्ही जसे मला पाहत आहात तसे नवनाथ आहेत.
हो देवा, आम्ही तर फक्त तुम्हाला दोघांनीच बघितलंय, रेवणनाथ आणि चौरंगीनाथ.
तसं नाही, मच्छिंद्रनाथ आहेत, गोरक्षनाथ आहेत, जालिंदरनाथ, कानिफनाथ, गहिनीनाथ, चरपटीनाथ, भरतरीनाथ हे नवनाथ आहेत. या नवनाथांचे गुरु सद्गुरू श्री दत्तप्रभू आणि श्री महादेव आहेत.
अव हे तर ठाऊकच नाही आमसनी.
मी इथे आलो म्हणून तुम्हाला समजलं माझ्याबद्दल. तसे प्रत्येक नाथ जे आहेत त्यांनी आपापलं स्थान ग्रहण केले आहे.
म्हणजे काय देवा?
आता जसं मी इथे आलो आहे तसं वेगवेगळ्या भागांमध्ये, वेगवेगळ्या गावांमध्ये नवनाथ गेले आहेत आणि तिथे ते कार्य करणार आहेत.
म्हणजे देवा, तुम्ही इथं आमच्या गावात आलत तसंच बाकीचे नाथ वेगवेगळ्या ठिकाणी गेलेत असंच नव?
होय. मग ते जोपर्यंत आपापल्या स्थानावर, आपापल्या गावात पोहोचत नाहीत तोपर्यंत मी उपवास करायचं ठरविले आहे. एकदा ते आपापल्या स्थानावर पोहोचले की मी स्वतः तुमच्याकडे भिक्षा मागायला येईल.
काय करू देवा, आमचं मन नाही राहिलं बघा. आम्ही दोघं बी घरी जेवलो नाही म्हणून तुमच्यासाठी जेवण घेऊन आलो.
माझ्यासाठी तुम्ही उपवास करू नका.